हॅलो मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदानासाठी शासनाच्या माध्यमातून e-kyc करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आता e-kyc कशी करायची आपण पाहणार आहोत. कापूस आणि सोयाबीन आता शासनाने हेक्टरी पाच हजार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये शहाण्णव लाख शेतकरी हे पात्र झालेले आहेत, पण अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा डाटा हा शासनापर्यंत पोहोचलेला आहे. बाकीचे शेतकरी कोण मग? बाकीचे शेतकरी ते ज्यांना पी एम किसानचा हप्ता येत नाही ते शेतकऱ्यांना आता e-kyc करण्याची गरज आहे. पण बाकीचे आपण सर्वांनी एकदा e-kyc करून घेतलेलं, ट्राय करून घेतलेलं चांगलं. त्यासाठी आपल्याला एस सी ॲग्री mahadbt या पोर्टलवर यायचं आहे. त्यानंतर इथे mahadbt S C ॲग्रीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिस्बर्समेंट स्टेटसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोन ऑप्शन असतील, एक ओ टी पी किंवा बायोमेट्रिक. बायोमेट्रिक जर करायचं असेल तुम्ही मग सी एस सी सेंटरवर जाऊन तिथं बायोमेट्रिक करू शकता आणि ओ टी पी तुम्ही सेल्फ करू शकता. ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मेसेज येत आहे, Aadhaar number does not exist in the system. म्हणजे या कृषी सहाय्यकाकडून आता इथे मला I think असं वाटतं की कारण मला पी एम किसानचा स-, हप्ता येतो त्यामुळे त्यांनी ह्या डाटा भरलेला नसेल काही. पण तुम्हाला जर असेल, ज्यांना न ज्यांना e-kyc करायची गरज असेल मग त्यांना पुढे एक पेज ओपन होईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला एक कोड येईल आणि ते कोड टाकल्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर लगेच ते पेज ओपन झालं म्हणजे तुमची e-kyc पूर्ण झालेली आहे. मग त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता किंवा डाउनलोड करू शकता. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.